सर्वांना जय भीम आणि जय शिवराय. पण आता आले आपल्या वर्षावास सुरुवातीचे जर आपण व्हिडिओ बघितले असेल आरंभाचे, आणि आता आपण आलो आहे समारोपासाठी. त्यासाठी आपल्या इकडे आले भंते शांतिरत्न आणि भंते RK Lamaji. तर त्यांच्याकडून आता आपलं वर्षावास समारोप होणार आहे. आपले भंते संघराजांचा वर्षावास समारोपचा कार्यक्रम कसा होतो.
हे सर्वांना सूचना आहे की कार्यक्रम काहीच वेळात चालू.
हा.
अरे, ह्याचा फोटो का?
हो.
लगेच बाजूने मागे जायचं. चल, लगेच इकडून जायचं पुढे.
लगेच टाक.
करशील त्याला.
खाली बघ, खाली पाय.
आज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या आपल्या यांच्या या आधिपत्याखाली हा कार्यक्रम पार पडला.
घडूया अतिहर्ष हा वाटे मनाला, वर्षावासाचा सुगंध दरवळतो आज या दिनाला. स्वागत सुमने उधळूया, अतिहर्ष हा वाटे मनाला, वर्षावासाचा सुगंध दरवळतो आज या दिनाला. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. चोहीकडे रंग उधळले प्रज्ञा आणि शील करुणेचे, भंते संघराज बुद्धपुत्र यांच्या मंगलवाणीचे. पदस्पर्शाने पावन केले, पदस्पर्शाने पावन केले, या भूमीच्या कणाकणाला. वर्षावासाचा सुगंध दरवळतो आज या दिनाला. गुरुंचे आगमन झाले, धम्मपदाचे अर्थ कळाले, चैतन्य हे फुलले निराळे, चैतन्य हे फुलले निराळे, सेवा करण्याचे पुण्य मिळाले. श्रद्धेने पदलीन हो, श्रद्धेने पदलीन हो, दूर करू आपुल्या मीपणाला. वर्षावासाचा सुगंध दरवळतो आज या जय भीम, जय भीम, जय भीम हो बोला. बुद्धाची वाणी हिताची, जगताच्या कल्याणाची. छप्पनची क्रांती झाली, छप्पनची क्रांती झाली, धम्मचक्र परिवर्तनाची, सम्यक बुद्ध विहाराची. लागे सकळ जनाला वर्षावासाचा सुगंध दरवळतो आज या दिनाला. जय भीम, जय भीम, जय भीम हो बोला.
त्रिवार वंदन, विनम्र अभिवादन करतो. उपासक उभे जाईल. मी आदरणीय भदंत शांतिरत्नजी महाथेरो यांना अशी विनंती करतो की ते भगवंताची दीप प्रज्वलन करून पूजा करतील, अशी मी भंते शांतिरत्नजी महाथेरो यांना विनंती करतो.
Sādhu, sādhu, sādhu. Munindassa sirīpādasarojahi. Sammāsambuddho vijjā.
चीवरदान या ठिकाणी करून घेणार आहोत. मी सूचना करेल की आपल्या खासलोलीतील लहान मुलं हे देखील समोर बोला, भंतेंच्या पाठीमागे बोला.
Imaṃ bhikkhusaṅghassa kāsāvaṃ kaṭhinaṃ kassaṃ cīvaraṃ dānaṃ demi. Nāga mahiddhikā puññaṃ anumoditvā ciraṃ rakkhantu buddhasāsanaṃ, ciraṃ rakkhantu dhammasāsanaṃ, ciraṃ सुंदरसं गावमध्ये आणि तथागत भगवान बुद्धानं ज्यांच्यामुळे आज सुंदरसं विहारामध्ये मान सन्मान्य जीवन जगत आहे ते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
त्यांच्या प्रती अभिवादन. तर आज इथं श्रावक संघ म्हणजे भिक्खू संघ आलाय, त्यांना पण खूप खूप मनापासून अभिवादन. आणि तुम्ही आलेला उपासक उपासिका श्रद्धापूर्वक आहे की नाही, तर तुम्हाला पण खूप खूप मंगल कामना. आज वर्षवास समाप्तीचा कार्यक्रम हिंदीने बोलायचं मराठीने म्हणू? तर हे जी परंपरा आहे खूप वर्षापासून चालू आलेला आहे, चालत आलेलं हे सधम्म आहे, परंपरा आहे की उपासक उपासिका मुळे आता हे सर्व जगाभर आपले धम्म पोहोचलेलं आहे या श्रावक संघामुळे. तर आपण आज श्रद्धापूर्वक इथं 3 महिना कालखंडामध्ये जे काय भंतेजीचा प्रवचन ऐकला, ग्रंथ सहित आपण पठण केला असेल, या सर्व गोष्टी आहे की नाही. श्रद्धा आहे म्हणून इकडून लांबून भंतेजीला बोलावलं मुंबईवर. तसं तर भंतेजी औरंगाबादचा. तुम्हाला एक गोष्ट सांग, हे जो जीवन आहे ना, दुर्लभ जीवन आपल्या मनुष्य जीवन आपल्याला मिळत असतो, काय असतो दुर्लभ, ते परत मिळता की नाही आपण सांगू शकत नाही. किती दुर्लभ आहे. या दुर्लभ जो मनुष्य जीवनमध्ये दुर्लभ वेळ काढून तुम्ही आलेला आहे इथं, कशासाठी? धम्म श्रवण करण्यासाठी, भिक्षूला दान करण्यासाठी. आज तुम्ही तुमच्यासाठी जगायचं आहे.
शांतिरत्नजी महाथेरो यांच्यासारखे भिक्षू घडलेले आहेत. याला म्हणतात चांगल्या धम्माची, चांगले भिक्खू घडवण्याची फॅक्टरी. आणि त्या फॅक्टरीतून, त्या ठिकाणावरून भदंत शांतिरत्नजी महाथेरो आपल्या सर्वांमध्ये आलेत. उपासक उपासिकांनो, तो किस्सा सांगता सांगता मला अजून एक किस्सा आठवतो. जेव्हा भंतेजी मुंबईमध्ये आले आणि मला भंतेजी सांगत होते, जेव्हा मी थोडंसं अन्न टाकून दिलं आणि ते अन्न टाकून दिल्याच्या नंतर मला भंतेजी म्हटले की तुला हे अन्न भेटतंय. आम्ही जेव्हा मुंबईत आलो तेव्हा आम्ही वडापाव खाऊन दिवस काढलेले आहेत.
भोजनदानासाठी उपासक उपासिकांना एवढं काय माहिती नव्हतं, दान तेव्हा कोणी जास्त प्रमाणात करत नव्हतं आणि तेव्हा एक एक वडापाव खाऊन 2 रुपयाचे गहू आणा, आपलं तांदूळ आणा, 2 रुपयाची डाळ आणा, अशा पद्धतीत दिवस काढून भंतेजींनी आज मुंबई भिक्खू संघाचे भंतेजी अध्यक्ष झालेले आहेत. हा त्याग आहे उपासक उपासिकांनो. तुम्हाला जर दररोज 1-2 भाज्या तुमच्या जेवणामध्ये नसतील तर आपल्याला जेवण जात नाही, पण या भिक्खू संघाने आपल्या धम्मासाठी वडापाव खाऊन दिवस काढलेले आहेत आणि तो दिवस आज मुंबई प्रदेश भिक्खू संघाचे ते अध्यक्ष आहेत, मोठं पद त्यांच्या हातामध्ये आहे आणि त्यांच्या अंडर आम्ही सगळेजण त्यांच्या हाताखाली राहून आम्ही सर्वजण आपल्या धम्माचा प्रचार, धम्माचा प्रसार करत आहोत. असे माझे गुरुवर्य भदंत शांतिरत्नजी महाथेरो. मी इंट्रोडक्शन करण्यामध्ये जर कुठे चुकलो असेल तर मला त्यांनी क्षमा करावी, परंतु हे सांगणं खूप गरजेचं आहे की भिक्खूंचा त्याग बघा. जेव्हा आपण भिक्खूंचा त्याग बघू तेव्हा आपल्याला आपलं केलेलं दान, आपण दिलेले पैसे, आपण त्यांच्यासाठी खर्च केलेली संपत्ती ही त्यांच्यासमोर दुभर वाटेल. दुभर वाटेल की मी एवढं दिलं तेवढं दिलं, हे काय वाटेल आपल्याला? दुभर वाटेल. आणि त्यांचा त्याग आपल्याला त्या पैशांपेक्षा, त्या दानापेक्षा, त्या भोजनापेक्षा मोठा वाटेल. म्हणून आपण भिक्खूंचं या ठिकाणी आदर सत्कार करत असताना त्यांचा त्याग बघावा, असे माझे गुरुवर्य भदंत शांतिरत्नजी महाथेरो यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्याला धम्मदेसना देऊन उपकृत करावं.
सगमोखदं धम्मश्रवण कालो अयं भदन्ता धम्मश्रवण कालो अयं भदन्ता धम्मश्रवण कालो अयं भदन्ता. सर्वांनी म्हणा साधू साधू साधू.
साधू.
जो काही भंते संघराज यांचा वर्षावास संपन्न होत आहे, खऱ्या अर्थानं त्यांचा हा पहिला वर्षावास आहे.
दुसरं.
ते दुसरा त्या गणितामध्ये बसत नाही, ते आमचे गणिते जरा वेगळे असतात, कारण उपसंपदा झाल्यानंतर जे वर्षावास होतो त्याला पहिला म्हणतात. श्रमण बनल्यानंतर असे वर्षावास आपण किती केले तर त्याची त्या बौद्ध नियमामध्ये गणना होत नाही. उपसंपदा झाल्यानंतर जेव्हा ते वर्षावास होतो त्याला पहिला म्हणतात. तर त्यांचा दुसरा झाला, परंतु पहिल्या खऱ्या अर्थाने तो पहिला आहे. तर हा पहिला वर्षावास मी गुरु असून मलाच माहित नाही.
मला वाटतं हे एकमेव गाव असेल, कारण भिक्षू तिकडे नाही आहेत आणि जर भिक्षूच नसतील तर वर्षावास होऊच शकत नाही. उपासकाच्या समाधानासाठी तुम्ही वर्षावास करता, बुद्धविहारामध्ये येता, ग्रंथ वाचता, 3 महिने सातत्याने पौर्णिमा साजरी करता, तर ते तुमचा एक कुशल आणि पुण्य कर्म करण्यासाठी प्रत्येक विहारामध्ये जिथे गाव तिथे बुद्धविहार, जिथे बुद्धविहार तिथे बुद्धाची वंदना, वर्षावास संपन्न होत असतो. परंतु तुम्ही फार भाग्यवान आहात की जे काही तुमच्या इथल्या या दापोली बौद्ध सेवा संघाने, या विभागातील बौद्ध सेवा संघाने जे काही जुने उपासक आहेत 10-12 वर्षापासून, कुणाच्या मनात एवढी पवित्र आणि सुपीक भावना आली असेल की आपल्या भागामध्ये भंतेजी येऊन त्यांच्या उपस्थितीमध्ये वर्षावास झाला पाहिजे, ज्यांच्या या डोक्यामधून तो विचार निघाला ते अतिशय आपल्या सर्वांसाठी भाग्यवान लोक आहेत, ते पुण्यवान आहेत की त्यांच्या त्या संकल्पनेमधून आपल्या गावामध्ये आपण काय साजरं करतात हे तुम्हाला कदाचित कळणार नाही, परंतु तुम्ही असं काम करत आहात की ते काम ऐतिहासिक आहे, ते काम गौरवशाली आहे, ते बुद्धाचं काम आहे.
वर्षावास
भगवान बुद्ध आता नाही आहेत, परंतु भगवान बुद्धाने 2500 वर्षापूर्वी जे सांगितलं ते तुम्ही अतिशय प्रामाणिकपणे बुद्ध धम्माच्या प्रतिज्ञेशी कटिबद्ध राहून तुम्ही ते काम करत आहात, ते काम तुम्ही महान करत आहात आणि म्हणून तुम्ही महान उपासक उपासिका आहात, पुण्यवान उपासक उपासिका आहात, धार्मिक उपासक उपासिका आहात. आणि म्हणून भिक्खू संघाच्या सानिध्यामध्ये त्या गावामध्ये जेव्हा वर्षावास होतो, स्वागत गीत ऐकलं मी, छान होतं, मुलीने सुद्धा छान ते स्वागत स्वरूप आपल्याला शब्दरूपात स्वागत केलं. की या वर्षावासाच्या अनुषंगाने या भूमीच्या कणाकणामध्ये, या परिसराच्या कणाकणामध्ये, या परिसराच्या सर्व भागामध्ये धम्मवाणी निनांदली, बुद्धवाणी निनांदली, बुद्धवचन निनांदले. आणि म्हणून जिथे बुद्धवचन निनांदतात, जिथे बुद्धवचन ग्रहण केल्या जातात, आपल्याच हातामध्ये आहे की कुठली भूमी पवित्र बनवायची आणि कुठली भूमी नाशिवंत बनवायची. माणसाच्या कर्माने भूमी पवित्र बनते, माणसाच्या कर्माने भूमी अशांत होते.
आपण बघतो की तिकडे इस्रायल, तिकडे पॅलेस्टाईन, दररोज तिथे बॉम्ब पडत आहेत. आजच्या काळामध्ये हजार कुठलाही निसर्गाच्या बरोबर एकही असा शब्द नाही किंवा मार्ग नाही. निसर्ग म्हणजे बुद्ध, आणि म्हणून भगवान बुद्धाला निसर्ग अतिशय प्रिय होता. जे जे घडलं ते निसर्गात घडलं. बुद्धाचा जन्म 3 राजमहाल होते, परंतु लुंबिनी वनामध्ये झाला. राजपुत्र 3 राजमहाल राहण्यासाठी, परंतु ती महामायावती जेव्हा वडिलांच्या गावी जात होते, रस्त्यामध्ये तिला प्रसूतीच्या वेदना झाल्या आणि रस्त्यामध्ये एका शाल वृक्षाच्या झाडाखाली सिद्धार्थ बोधिसत्वाचा जन्म झाला, जो राजपुत्र होता. ज्ञान प्राप्त झालं निसर्गाच्या सानिध्यात. बुद्ध गया या ठिकाणी तिथे काही जंगल होतं, मृगवन म्हणतात. बोधी गया, बुद्ध गया. त्या बुद्ध गयाच्या त्या जंगलामध्ये नदीच्या, निरंजना नदीच्या तीरावरती एक विशाल बोधी वृक्ष होता. त्या बोधी वृक्षाखाली बसून सिद्धार्थ वैशाख पौर्णिमेच्या बुद्ध झाले. ते निसर्गामध्ये भगवान बुद्धाने पहिलं प्रवचन झालं इसी पतन मृगदावन सारनाथ, ज्याचा संबंध आज थेट आपल्यापर्यंत आहे. कसा आहे तो संबंध? या सारनाथमध्ये भगवान बुद्धाने पहिलं वर्षावास केला, पहिला वर्षावास. आणि तिथून पहिला वर्षावास 5 परिवारजकासोबत केला. आणि 5 परिवारजकाला सांगितलं आजच्या दिनी, म्हणजे या 7 तारखेला झाल्या पौर्णिमेला सांगितलं, पाली भाषेतून सांगितलं. ते जर काही सांगितलं नसतं तर बुद्ध कोण हे जगाला कदापि कळालं नसतं. सम्राट अशोकाचा आता उल्लेख झाला तर सम्राट अशोक सुद्धा भगवान बुद्धाचा अनुयायी झाला नसता. 84,000 लेण्या स्तूप बनले नसते. प्रवचन किती महत्वाचे असतात, म्हणून उपासकांनी प्रवचन ऐकले पाहिजे. आपल्या गावामध्ये आहे म्हणून प्रवचन ऐकायचं का? तिथं ऐकलंच पाहिजे. परंतु जेव्हा कळेल की दापोलीमध्ये भंतेचं प्रवचन आहे, खेडमध्ये भंतेचं प्रवचन आहे, तेव्हा तिथे निमंत्रणाची वाट न बघता प्रवचन ऐकायला गेलं पाहिजे. कारण प्रवचनामधूनच परिवर्तन आहे, प्रवचनामधूनच नवी दिशा, नवा संदेश आहे, प्रवचनामधूनच सर्व काही परिवर्तन घडणारा इतिहास आहे.
त्यांची हवा पूर्ण त्याच्या फुलांकडे जाते.
सांगत आहे मी की भगवान बुद्धाने आज जर प्रवचन आजच्या गेल्या पौर्णिमेला जर प्रवचन दिलं नसतं तर हे जे काही आतापर्यंत काय काय जे घडलेलं आहे ते कदाचित घडलं नसतं.
फुलावर जातात हो, सरकी सरकी. त्यांच्याकडे नाही जात तिकड.
किती महत्वाचं प्रवचन असेल.
थोडा इकडे करायला लागेल.
आणि म्हणून बुद्धाचे प्रवचन अतुलनीय असतात, बुद्धाचे प्रवचन अतिशय सत्य असतात.
गेला तेव्हा कोण काय बोलू शकतो.
बुद्धाचे प्रवचन भूतकाळात, वर्तमान काळात आणि भविष्य काळात समाजाला दिशा देणारे असतात.
त्या साईडला करायला इकडचं आहे बघ आधी हवा. हवा इकडच्या फॅनची आहे काय ते समजेल नाही.
आणि म्हणून 2500 वर्षे झाले तरी आपण बुद्धाला वंदन करतो, त्यांना आपण काही बघितलं नाही.
हवा आहे.
परंतु तो बुद्ध ज्यांनी जन्म घेतला 2500 वर्षापूर्वी, ते या निसर्गातील अनमोल ठेवा आहे. जन्म तर लाखोच्या संख्येमध्ये दररोज या पृथ्वीतलावर जन्म घेतात, परंतु असा असाधारण ज्यांच्या जन्माने समाजातील अंधकार नष्ट होणार आहे, ज्यांच्या जन्माने ज्यांच्या नात्याचा आपला दूरदूरचा संबंध नाही, तरी सुद्धा त्यांच्या जन्मामुळे आपल्या जीवनाला एक सोनेरी ज्ञानाची किरण लाभणारी आहे.
किती वाजता 7 वाजता झोपला की नाही? झोपलो 1-2 तास. गाडी बाईक बाईक आहे.
ज्यांच्या ज्ञानामुळे आपल्या मनातील जो काही अज्ञानाचा विचार नष्ट होऊन या मनामध्ये दिव्य प्रज्ञा ज्योत चेतणार आहे, असे बुद्ध 2500 वर्षापूर्वी जन्म घेतले. आणि आज आपण आपल्या गावामध्ये बुद्ध विहार म्हणून त्यांची पूजा करत आहोत. का करत आहोत? तर हा निसर्गातील 1000 वर्षानंतर कुठल्या तरी आईच्या कुशीमध्ये असा महापुरुष प्रवेश करतो आणि जन्म घेतो, आणि त्यांच्या जन्माने एका कुटुंबाचं, एका गावाचं, एका तालुक्याचं, एका जिल्ह्याचं किंवा एका राज्याचं किंवा एका देशाचं भलं होत नाही, तर त्यांच्या जन्माने जगातील अनेक राष्ट्राचा, अनेक देशाचा उद्धार होतो. बुद्ध भारतात जन्मले, परंतु बुद्धाला जपानने गुरु म्हणून स्वीकारलं. आपले भाऊ जपानमध्ये आहेत, आपण खातलोलीमध्ये आहोत. तर तुम्हाला असं वाटत असेल की आपले नातेवाईक फक्त मुंबईमध्ये आहेत, इकडे रत्नागिरीमध्ये, कोकणमध्ये आहेत. चुकून कोणीतरी तिकडे अमरावती, नागपूरकडे कुठेतरी चुकून लग्न होतात कोकणामधले आणि नागपूरमधले, भेटतात आम्हाला कुठे कुठे. मी विचारलं, तांबे तुम्ही नागपूरला कसे काय? काय म्हणे, आम्ही कोकणाचे आहोत, पण इकडे आलो आम्ही. तर असे काय काय गजबी आहे इकडे कोकणात. म्हणलं इकडे गजबी आहे, तुम्ही कसे काय? तुम्ही तर तिकडे नागपूरचे. पण मी कोविडचे माणसं मुंबईत गेल्यानंतर घरातले माणसं येत नव्हते, परंतु मी गुरु म्हणून मला फोन यायचे की भंतेजी शेवटचा विधी आहे तिथे जावं लागेल. मी बिंदास जायचो. घरातले माणसं नसायचे, पण भंतेजी म्हणून धर्मगुरू म्हणून, धर्मगुरू काय त्याग करू शकतात? अरे माझा उपासक आहे, त्याच्या घरातले लोक नसले काय झालं, परंतु त्याची बुद्ध परंपरेने झाली पाहिजे.
आणि म्हणून अनेकांना त्या ठिकाणी मला त्या कोविडमध्ये न घाबरता आम्ही सेवा करत राहिलो. तर अशा पद्धतीने त्यावेळेस जग एकत्र आलं होतं. तायवानच्या भंतेजीने, व्हिएतनामच्या भंतेजीने भारतातील जवळजवळ त्यावेळेस जेवढे भंतेजी आहेत मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, नागपूरमध्ये, बुद्धगयामध्ये, ते आमचे गुरुजी आहेत, आमचे रिलेशन झालेले आहेत. संबंध इंटरनॅशनल लेवलवरती जेव्हा आपले संबंध निर्माण होतील तेव्हा धम्माचं कार्य प्रचंड होईल. या ठिकाणी या पिढीने हे बुद्धविहार बनवलं, परंतु आता दुसरी कधी कोणती पिढी येईल या ठिकाणी 5 माळ्या सुद्धा बुद्धविहार होऊ शकते आणि ते होणारच आहे,
साधू.
कारण आता आपले संबंध इंटरनॅशनल झालेले आहेत. तर मी सांगत होतो की लॉकडाऊन मध्ये जवळजवळ 5 करोड रुपये त्या भंतेजीने आमच्याकडे पाठवले. आमच्याकडे म्हणजे जेवढे भंतेजी आहेत, लामा भंतेजीकडे 10 लाख, ते तेव्हा तिकडे कुठं होते? हा, कुठं होते तुम्ही? हा, गावी म्हणजे गाव कोणतं? हा हा, त्यांचं गाव खूप लांब आहे, तिकडे चायना बॉर्डर होते. ते घरं दिसतात, मध्ये नदी आहे, मी गेलो होतो. तर त्या ठिकाणी त्या भंतेजी राहतात मुंबईत, परंतु ते अटकले होते लॉकडाऊन मध्ये. तर त्या भंतेजीने प्रत्येक भंतेजीला 5 लाख, 10 लाख अशा पद्धतीने जेवढे भंतेजी होते आमच्या संघाचे सर्वांना ते पैसे पाठवले. कशासाठी पैसे पाठवले? म्हणजे आपली काळजी कोण करते? ते व्हिएतनामचे भंतेजी, त्यांचे गुरु दलाई लामा जसे आहेत त्या धर्तीवरती त्यांचे गुरु आहेत, पण त्यांचा मृत्यू झाला, महापरिनिर्वाण झालं, ते सर्व ते चालवतात. तर मागच्या परिषदेला ते आले होते आपल्या. तर त्यांनी अशा पद्धतीने काय म्हणाले की हे दान घ्या आणि आपले जे काही बौद्ध समाज उपासक आहेत त्यांना अन्नधान्य वाटा. तर इथल्या जेवढे नागपूरचे भंतेजी, मुंबईचे भंतेजी, तेथून आलेल्या दानातून अशा पद्धतीने अन्नधान्य पाठवले. हे का त्यांनी केलं असेल? तर त्यांना माहित आहे की बुद्धाचे अनुयायी यांच्यावर हे अशा पद्धतीचा प्रसंग आलेला आहे आणि म्हणून त्या लोकांनी इथपर्यंत धम्मदान पाठवलं. हे आपल्याला दिसलं, आपल्या हातून घडल्यामुळे आपल्याला माहिती पडलं, परंतु असं आपल्याला न कळणारं अनेक असं दान, असं काम जगभरातील लोक बुद्ध राष्ट्रामध्ये करत आहेत. तर अशा पद्धतीने आज आपण वर्षावासाच्या अनुषंगाने ही परंपरा आपण चालू ठेवलेली आहे. तर अशीच ही परंपरा चालू ठेवत राहावी आणि श्रद्धेच्या भावनेतून आपण असा वर्षावास या निमित्ताने संपन्न करत आहात. तेव्हा या कुशल आणि पुण्यकर्माने आपल्या सर्वांना सुख, शांती, समृद्धी, दीर्घायुष्य लाभो. आज आमचे मुंबईमध्ये फार मोठमोठे कार्यक्रम होते. ऐरोलीमध्ये जवळजवळ 3-4 हजार लोक जमतात त्या ठिकाणी आणि लामाबंद आयोजन असते. उद्या 14 ऑक्टोबर, आज 12, 13, 14 ऑक्टोबरला आझाद मैदान या ठिकाणी फार मोठा भिक्खू संघाच्या माध्यमातून आम्ही मागे मानगावला सुद्धा आलतो, तहसीलवर निवेदन देण्यासाठी मोर्चा झाला होता. तर जागोजागी त्या ठिकाणी तो फार मोठा मोर्चा झाला पाहिजे, यासाठी तुम्हाला यावं लागेल. कारण तुम्ही तुमचा शेवट झाल्यानंतर तुम्हाला बुद्धं शरणं गच्छामी म्हणूनच ते सर्व करायचं आहे आम्हाला. आणि म्हणून कुठेही तुम्ही असाल, परंतु महाबोधी बौद्धांची अस्मिता आहे आणि अस्मितेला मुक्त करण्यासाठी सर्वांनी आलंच पाहिजे. आणि म्हणून सर्व जेवढे नेते आहेत ते सर्व नेते उद्या 14 ऑक्टोबरला आझाद मैदान या ठिकाणी महाबोधीच्या त्या मुक्तीसाठी लढा देणार आहेत. आपण गावी असल्यामुळे तुम्हाला तेवढे येणं शक्य नाही. ज्यांना शक्य आहे, जे आपल्या गावातले प्रतिनिधी असणारच. या ठिकाणी आठवले साहेबांचे कार्यकर्ते आहेत, तिथले मुंबईचे नेते आहेत आपले पवार साहेब. तर अशा पद्धतीने त्यांना सुद्धा त्या कार्यक्रमासाठी यावं लागलं, पण आम्ही सर्वजण तिकडे हीच तयारी करत आहोत. तुम्ही पण खोटे बोलले, भगवान बुद्ध पण एकदा खोटे बोलले, तर ते सांगावं लागेल मला कसं काय.
सांगा.
तर भगवान बुद्ध एका झाडाखाली बसले, ध्यान करत होते. एक स्त्री, अबला स्त्री, तिला मारण्यासाठी शस्त्र घेऊन काही लोक तिच्या पाठीमागे धावत होते. ते तिथे बौद्ध भिक्षू आपोआप पोहोचत असतात. हा आमचा अनुभव आहे, ते आपण घेतात. तेव्हा सर्वांचं मंगल हो. साधू, साधू, साधू. सदा sotthī bhavantu te. Icchitaṃ patthitaṃ tuyhaṃ khippameva samijjhatu. Sabbe pūrentu cittasaṅkappā cando paṇṇaraso yathā. Āyu ārogya sampatti sagga sampattimevañca tatto nibbāna sampatti iminā te samijjhatu.
Sādhu, sādhu, sādhu.